सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मौजे राजाचे कुर्ले येथे शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर जलसंधारण कामाचा शुभारंभ पार पडला. सेटरीज फाउंडेशन, शिवार फाउंडेशन व ग्रामपंचायत राजाचे कुर्ले यांच्या संयुक्त विद्यमाने जलसंधारणाचे डीप सी सी टीचे काम डोंगर माथ्यावर करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक अध्यक्ष श्री नितीन काका पाटील, माननीय श्री प्रदीप विधाते, संचालक डी सी सी बँक सातारा, माननीय श्री राजेश पाटील वाठारकर, माजी संचालक, याचबरोबर आबा लाड, चैतन्य जोशी, नंदकुमार जोशी, जितेंद्र शिंदे, वृषभ मांडवे, लालासाहेब माने, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच राजाचे कुर्ले व सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ, तसेच अतुल चव्हाण, गणेश इनामदार, वैभव जगदाळे उपस्थित होते. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष नितीन काका पाटील यांनी जलसंधारणाच्या कामाची पाहणी केली व त्यांनी ग्रामस्थांचे कौतुक या निमित्ताने केले. त्यांनी सांगितले की सेट्रीज फाउंडेशन व शिवार सामाजिक संस्थेसारखे असेच काम प्रत्येक गावात झाले पाहिजे, तर शेतीला चांगले दिवस येतील. सेट्रीज संस्थेच्या वतीने पोकलेन मशीन या राजाचे कुर्ले गावाला उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये डिझेलसाठी शिवार फाउंडेशन व कुर्लेकर ग्रामस्थ लोकसहभागातून व्यवस्था करणार आहेत.